हॅलो फ्रेंड्स, आंबे पिकण्याचं सीझन आलेलं आहे आणि आम्ही वाट पाहतात कधी आमचे हापूस आंबे पिकणार. आणि हे आहेत ना ते कच्चे कच्चेच पडून चाललेत. इतकं जीवावर येते ना की आपण मोहर आल्यापासून वाट पाहतात की कधी आंबे पिकणार, कधी आंबे पिकणार, आणि हे कच्चे कच्चेच मोठे होऊन कच्चेच पडतात. तर इतकं जीवावर येते ना. आणि हे बघा, हे तर इतके खाली आलेले आहेत ना की मी उभे उभेनेच खाणार आहे पिकल्यावर <laughs> न तोडता. Joking joking. तर हे बघा, इथे दोन आंबे पडले होते, मस्त मोठे झालेले आहेत हे बघा. तर हे आता पिकले पिकणार तर नाहीच, कारण की पिकत घातले तर खराब होऊन जातील, कारण की पडलेले आहेत. तर तर अहो बोलले की चल ह्याचं तात्पुरतं लोणचंच बनव. तर म्हटलं चला आज आपण तात्पुरत्या आंब्याचे लोणचंचीच रेसिपी बनवूया. तर इथे मी आंबा धुवून घेतलेला आहे आणि स्वच्छ पुसून घेतलेला आहे आणि आता त्याचं बारीक बारीक कट करायचं आहे, छोटे छोटे पीस करायचे आहेत. ॲक्च्युली आमच्या भावजींचं कॅटर्सचं आहे काम, तर त्यांचं जेवणामध्ये हे तात्पुरतं लोणचं असलं ना, आंब्याचं तात्पुरतं लोणचं, इतकं छान टेस्ट असतो ना, खूप आवडतं आम्हाला तात्पुरते आंब्याचं लोणचं. तर म्हटलं चला आज आपण बनवूयात. टेस्ट तर जरा अलग असेल, कारण की प्रत्येकाची बनवायची पद्धत अलग अलग असते. आणि ॲक्च्युली मी प्युअर व्हेज प्युअर व्हेजिटेरियन तर नाही आहे, पण नॉनव्हेज फार कमीच खाते, म्हणजे जरा नाकेबराबरच खाते, कारण की मला व्हेजच जास्त आवडते. तर नॉनव्हेज सॉरी व्हेज असलं का वाटते ना तोंडी लावायला काहीतरी पाहिजेच, आंब्याचं लोणचं, मिरचीचं लोणचं. आताच मी आंबे हळदीचं लोणचं बनवलं होतं, तर आता म्हटलं चला आज आपण आंब्याचं तात्पुरतं लोणचंच बनवूया. तर इथे मी बारीक कट करून घेतलेले आहेत आंबे, एकदम जितके बारीक कट करता येईल ना तितके बारीक कट करायचे, एकदम स्लाइसमध्ये छोटे छोटे पीस करून घ्यायचे आहेत हे बघा. तर आता सर्वच आपण बारीक कट करून घेऊया. आणि आता तिरुपतीला सुद्धा जायचं आहे, तर मी म्हटलं आता चला आता एक महिना तर प्युअर व्हेजच खाईल, तर आता हे लोणचं तर पुरणार पण नाही, तात्पुरतं आहे ते एक आठवड्यातच संपून जाईल. तर हे बघा छान असे आता बारीक बारीक सर्व कट करून घेऊया. आणि हे तुम्हाला जर ह्यामध्ये मिरच्या ॲड करायची असेल तर तुम्ही मिरच्यासुद्धा ॲड करू शकता, पण मी इथे फक्त आंबेच घेतलेले आहेत, मिरच्या ॲड केलेल्या नाहीत. ठीक आहे, सर्व मी आंबे कट करून घेतलेले आहे. हे बघा मस्त छोटे छोटे स्लाईसमध्ये कट करून घेतलेले आहेत. आता त्यामध्ये मी ॲड करणार आहे लोणच्याचा तयार मसाला. तुम्ही कुठल्याही ब्रँडचा घेऊ शकता, नाहीतर तुम्हाला लोणच्याचा तयार मसाला ॲड करायचा नसेल तर तुम्ही आपला साधा नॉर्मल मसालासुद्धा ॲड करू शकता. ठीक आहे, आता त्यामध्ये मी ॲड केलेले आहे दोन चमचे हळद आणि मी अर्धी वाटी मीठ ॲड केलेलं होतं, पण ते माझ्या हातून कट झालं एडिटिंग करताना, तर तुम्ही मीठ तुमच्या चवीनुसार ॲड करू शकता. ठीक आहे, आणि इथे मी घेतलेलं आहे एक छोटी वाटी गूळ. जर तुम्हाला गूळ ॲड करायचं नसेल तर तुम्ही स्किप करू शकता, पण गुळाने काय होते एकदम छान आंबट गोड असा टेस्ट येतो, म्हणून मी थोडंसं एक छोटी वाटी इतकं गूळ घेतलेला आहे. ठीक आहे, तर आता त्याला आपण तडका देऊया. तर इथे मी थोडंसं तेल गरम करत आहे, छोटंसं तडका पॅनमध्ये थोडंसं तेल गरम करत आहे.
आता तेल वाफ येईपर्यंत गरम करायचं आहे आणि गॅस बंद करायचा आहे. हे बघा, मस्त छान वाफ आलेली आहे. गॅस बंद करायचा आहे आणि थोडंसं हलकं तेल गरम असताना त्यामध्ये ॲड करायचे आहे मेथी पावडर. थोडीशी मेथी पावडर, जास्त नाही, कारण की मेथी पावडर कडक असते ना, मग मेथीची पूड आणि त्यानंतर राई पूड. ठीक आहे, थोडंसं हलकं तेल गरम आहे आणि आता त्यामध्ये मी थोडीशी हिंग ॲड केलेली आहे. इथे तुम्ही लसूण कट करून ॲड केला तरी चालेल. ठीक आहे, तेल आता थोडं हलकं गरम असतानाच आता हे आंब्यामध्ये ॲड करायचं आहे आपण. हे बघा, तेल आता आंब्यामध्ये ॲड करून घ्यायचं आहे, सर्व छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. हे तात्पुरतं लोणचं आहे, हे फ्रीजमध्ये राहील म्हणून तेल थोडं कमीच ॲड केलेलं आहे. छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि आता दोन तास बाहेर ठेवायचं आहे आणि नंतर मग एका प्लॅस्टिकच्या बरणीमध्ये भरून, नाहीतर काचेच्या बरणीमध्ये भरून फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं आहे. ठीक आहे, नाहीतर बाहेर ठेवलं तर खराब होईल. पण खूप छान टेस्ट असतो, तर तुम्ही नक्की ट्राय करा आणि माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. Okay friends, thank you, bye bye.